राज्यातील अनुसूचित जाती जमाती N T V J N T S B C O B C या मागासवर्गीयांसाठी राज्य शासनाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयाचा निधी अखर्चित राहतोय. फक्त अनुसूचित जातीचे उदाहरण द्यायचं म्हटलं तर नाही, गेली तीन वर्ष S C S T N T D N T V J N T S B C O B C या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात आलेली नाही, त्यांना फ्रीशिप देण्यात आलेली नाही. वसतिगृह असतील, आश्रमशाळा असेल, निवासी शाळा असेल, तिथंही अनेक प्रकारच्या गैरसोयी आहेत, परंतु हा निधी अखर्चित राहतोय. हे जे मोठ्या पदावरील अधिकारी आहेत यांनी जाणीवपूर्वक केलेलं हे षडयंत्र आहे. त्याच्यामुळं या राज्यातील बहुजन वर्ग, वंचित, शोषित, पीडित बहुजन बांधव त्यांचे पाल्य हे नाडले जात आहेत, त्यांची अडवणूक होती आणि खऱ्या अर्थानं हा मोठा अन्याय त्या समाजावर आहे. या गोरगरीब वंचित शोषित पीडितांची ही मोठी शोकांतिका आहे, त्याला वाचा फुटणं गरजेचं आहे. नुकत्याच एका वर्तमानपत्राने अनुसूचित जातीचा जो चौदा हजार एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा निधी शिल्लक आहे त्याची बातमी केली, परंतु प्रशासन स्तरावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. अखर्चित निधी ज्यांच्याकडून राहिलाय त्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघाच्या वतीने करण्यात आलेली आहे. शासनाने या निवेदनाची दखल घेऊन अखर्चित निधी ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशा प्रकारची महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघाची मागणी आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.